पाहूयात पुढची बातमी. मनसे नेते वसंत मोरे शरद पवारांची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. सर्वांच्या भुवया उंचावणारी ही घटना आता आपण पाहतोय. मनसे नेते वसंत मोरे शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि भेटीसाठी ते दाखल सुद्धा झालेत, त्यामुळे आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मनसे नेते वसंत मोरे शरद पवारांची भेट घेणार आहेत, भेटीसाठी ते दाखल सुद्धा झालेत आणि यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. अतिशय आश्चर्यकारी ही घटना आहे, यामुळे अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलेले आहे. मनसे नेते वसंत मोरे शरद पवारांची भेट घेणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरे आणि राज ठाकरे यांचं सुद्धा थोडंफार बिनसल्याचं चित्र आपण पाहिलं होतं आणि तेच वसंत मोरे आज शरद पवारांची भेट घेणार आहेत. भेटीसाठी ते दाखल सुद्धा झालेत आणि या बातमीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात, आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मनसे नेते वसंत मोरे शरद पवारांची भेट घेणार आहेत, भेटीसाठी ते दाखल सुद्धा झालेत. शरद पवारांच्या निवासस्थानी ही भेट होते आणि या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. ते पुणे लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं सुद्धा बोललं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर ही भेट होते असं देखील म्हटलं जात आहे.